तुम्ही सुद्धा दररोज होणाऱ्या केस गळतीमुळे हैराण झालेले आहात का? सगळ्यांमध्ये आपल्याला उपयोगी ठरतील असे काही उपाय आपण आता पाहणार आहोत.
आहारामध्ये
काय काय बदल करायचे ते आपण पाहूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारामध्ये प्रथिनांचा समावेश करावा, कारण आपले केस हे प्रथिनांपासूनच बनलेले आहेत. यासाठी डाळी, पनीर, सोयाबीन, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. त्याचबरोबर लोह म्हणजे आयर्नची कमतरता भरून काढण्यासाठी बीट, पालक, खजूर, शेंगदाणे आणि गूळ खा, कारण लोहाच्या कमतरतेमुळे देखील आपले केस गळतात. आता याचबरोबर आपल्या आहारामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त पदार्थांचा समावेश करावा, कारण ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे आपल्या केसांच्या मुळापर्यंत रक्तपुरवठा सुधारून आपल्या केसांना पोषण देतात. त्याचबरोबर ते आपल्या स्काल्पमधील दाह आणि कोरडेपणा कमी करून आपली केस गळती रोखण्यासाठी मदत करतात. तसेच आपल्या नवीन केसांची वाढ वाढवतात आणि आपले केस चमकदार बनवायला मदत करतात. त्यासाठी आपल्या आहारामध्ये अक्रोड, जवस, चिया सीड्स किंवा सॅल्मन नावाच्या माशांचा समावेश करावा.